घालून बसा, शांततेत बसा. थोडा आता काही वेळ जरा सत्संग व्यवस्थित करू. सगळ्यांनी खाली बसा. महिलांनी आपले लहान लहान मुलं सांभाळा. तुम्ही आता त्यांना सांभाळला ना, म्हातारपणी ते तुम्हाला सांभाळतील. त्यामुळे व्यवस्थित बसा. सगळ्यांनी मांडी घालून बसा. गेटच्या पुढं असलेले जे आहेत ना, ते आतमध्ये येऊन बसा. शांततेने आपण सत्संगाला सुरुवात करू. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री ओम गुरवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात जनार्दन स्वामी तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरे नमो नमः.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की, भारत माता की, गो माता की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आज के आनंद की. संगीत वगैरे काहीच वाजवू नका. संत श्रेष्ठ साऊंडवाले, या माईकचा विको कमी करा आणि भोंग्यांचा आवाज कमी करा. जेवढी इथं बसलेले त्यांना ऐकायला गेलं पर्याप्त आहे. संत श्रेष्ठ निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज श्री बाबाजींच्या कृपा आशीर्वादाने पूज्य बाबाजींचे उत्तराधिकारी, या गादी परंपरेचे विद्यमान बाबाजी श्री अनंत विभूषित पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांच्या पावन व पवित्र उपस्थितीमध्ये Pachora शहरामध्ये संपन्न होत असलेला आजचा हा सत्संग सोहळा आणि त्या कार्यक्रमाचा अत्यंत महत्वपूर्ण निमित्त म्हणजे पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी पूज्य स्वामी शांतिगिरी बाबांना श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा अखिल भारतीय आखाडा परिषद यांच्या वतीनं बहाल करण्यात आलेली जगद्गुरु पदवी आणि त्या निमित्तानं बाबांचं स्वागत पूजन आज पाचोरेकरांनी हा सुंदर सोहळा घडवला, म्हणून सगळ्या पाचोरेकरांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन करतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक विविध संघटनांचे प्रतिनिधी, प्रामुख्यानं विश्व हिंदू परिषदेचे सर्व सन्माननीय मान्यवर, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या आदरणीय दिदी आणि आपल्या या मतदारसंघाचे धडाडीचे आमदार आदरणीय किशोर आप्पा, कितव्या वेळेस आमदार झाले?
तिसरा.
तिसऱ्यांदा. तिसऱ्यांदा म्हणजे गेल्या 15 वर्षापासून ज्यांच्यावरती तुम्ही खूप मोठा विश्वास दाखवला आणि ज्यांनी तुमचा विश्वास सार्थ ठरवला ना, म्हणून तर निवडून दिलं तुम्ही, हा? तर असे सन्माननीय किशोर आप्पा, मी अगोदरच या परिवाराच्या बद्दल सांगितलं. हिलाल दादांपासून, माझ्या मते ते आप्पांचे चुलते असतील वाटतं, बरोबर? हिलाल दादा या परिवारामध्ये सक्रिय सदस्य होते. हिलाल दादांनी नंतर आरो तात्यांना या कार्यात चांगल्या प्रकारे सक्रिय केलं आणि आरो तात्यानंतर किशोर आप्पा सुद्धा तालुक्यात कार्यक्रम असला का अत्यंत जातीनं उपस्थित असतात. म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांना मनापासून धन्यवाद देईल. सर्व आमचे सन्माननीय भक्त परिवाराचे जिल्हा सेवक, आपले तालुका सेवक, आता सगळ्यांचा नाम उल्लेख करत नाही, वेळेचा अभाव आहे. सर्व सन्माननीय जिल्हा सेवक, तालुका सेवक, आपली सल्लागार समिती, आजी माजी सर्व सेवक मंडळी आणि सर्व गुरुबंधू, गुरुभक्त, माता भगिनी, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. भाविकांनो, आजचा जो सोहळा आहे, बाबाजी जगद्गुरु झाल्यानंतर माझ्या मते Pachora शहरामध्ये या तालुक्यात आज प्रथमच आले आणि त्या निमित्तानं तुम्ही मोठ्या उत्साहानं पूज्य बाबाजींचं स्वागत केलं. प्रामुख्यानं सनातन हिंदू धर्मामध्ये आपल्या सगळ्यांचा जन्म झालेला आहे. या देशामध्ये स्वराज्याकरता, धर्माकरता अनेकांनी प्राणाची आहुती दिली, प्राणाचा बलिदान दिलं आणि खऱ्या अर्थानं सनातन हिंदू धर्माच्या साठी त्यागमय जीवन जगणारे अनेक महापुरुष झाले. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, मरण पत्करलं पण धर्म सोडला नाही. ही धर्माच्या बद्दल असलेला एकनिष्ठ भाव. छावा जरूर सगळ्यांनी बघावा ही सुद्धा आग्रहाची विनंती. कारण ठीक आहे, छावामध्ये काय तसं सगळाच इतिहास नाही दाखवला, पण शीतावरून भाताची परीक्षा, त्यामुळं त्या छोट्या गोष्टीवरनं सगळी कल्पना येते. आणि म्हणून सनातन हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठं योगदान जर असेल तर ते जगद्गुरु आद्य शंकराचार्यांचं आणि जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनी संघटित केलेल्या संत महापुरुषांचं.
जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनी संतांना संघटित केलं आणि जगद्गुरु शंकराचार्यांच्या नेतृत्वामध्ये साधू समाजाचे सुद्धा आखाडे तयार झाले. ह्या गोष्टीचं ज्ञान पाहिजे तुम्हाला. या आखाडा म्हणजे काय? आखाड्यामध्ये नंतर मढी असते, त्यानंतर परिवार असतो. जसं तुमचं असतं ना, तुमचं कुटुंब असतं, तुमची भावकी असते, तुमचा वाडा असतो, तसं संतांमध्ये सुद्धा पहिला परिवार असतो, परिवारानंतर मढी असते, मढीनंतर आखाडा असतो. एकूण सर्व साधू संतांचे मुख्यत्वे 13 आखाडे आहेत. त्यापैकी 7 आखाडे शैव संप्रदायाची भक्ती करणारे, 3 आखाडे वैष्णव संप्रदायाचे आणि 3 आखाडे उदासीन संप्रदायाचे. असे एकूण किती आखाडे? 13 आखाडे. खरे हेच 13 मूळ आखाडे आहेत. आणि या 13 आखाड्यांमध्ये सर्वात मोठा आखाडा हा श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा, ज्याचं नाव जुना आखाडा आहे. सगळ्यात मोठा आखाडा आहे, ज्या आखाड्याचे लाखो नागा संन्यासी आहे, लाखो लाखो नागा संन्यासी. आणि हे नागा संन्यासी म्हणजे काय, तर जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनी यांना संघटित केलं. आणि नागा संन्यासी म्हणजे यांच्यावरती त्या काळापासून पोलीस डिपार्टमेंट वगैरे या स्थापना तर नंतर झाल्या, पण सनातन हिंदू धर्मामध्ये या नागा संन्याशांची भूमिका होती देव देश धर्म सुरक्षित ठेवणं. त्याकरता लाखो नागा संन्याशांची फौज बनवली. आजही ती अस्तित्वात आहे. लाखो नागा संन्यासी ज्यांच्याकडे शस्त्र अस्त्र, अगदी पार युद्धाचं ट्रेनिंग पासून त्यांना सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. आणि शंभू पंचदशनाम जुना आखाडा, ज्याचे लाखो नागा संन्यासी आहे, जो सगळ्यात जुना आखाडा ज्याचं नाव आहे, सगळ्यात मुख्य आखाडा जो आहे, आणि त्या आखाड्याचे 300 पेक्षा जास्त महामंडलेश्वर आहेत. 300 पेक्षा जास्त महामंडलेश्वर आहे. त्या शंभू पंचदशनाम जुन्या आखाड्याशी सद्गुरु नागाबाबा पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींपासून या परिवाराचा अर्थात जय बाबाजी भक्त परिवाराचा संबंध आहे. पूज्य जनार्दन स्वामी सुद्धा त्याच आखाड्याचे सदस्य आहेत आणि ही परंपरा त्या आखाड्याशी संलग्न आहे. त्या आखाड्याचे संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज, जे अखिल भारतीय आखाडा परिषद म्हणजे 13 आखाड्यांची जी परिषद आहे तिचे मुख्य महामंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आणि सर्व श्री शंभू पंचदशनाम जुन्या आखाड्याच्या गुरुमूर्तींनी विचार करून महाराष्ट्रामधले शैव संप्रदायातील अर्थात संन्यासी जगद्गुरु पहिले पूज्य शांतिगिरी महाराजांना त्यांनी बनवले. संन्यासी जगद्गुरु पहिले पूज्य जगद्गुरु शांतिगिरी महाराज बनले. आणि योगायोग बघा किती, बाबाजींना ज्यावेळेस आखाड्यानं हा प्रस्ताव दिला की तुम्हाला जगद्गुरु बनवायचं, बाबाजींची विनम्रता होती, बाबाजींनी हात जोडले आणि सांगितलं की महाराज आम्हाला सेवक म्हणूनच राहू द्या, आम्हाला हे पद नको, मात्र आखाड्याच्या सगळ्या गुरुमूर्तींची इच्छा आणि म्हणून शंभू पंचदशनाम जुन्या आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर पूज्य स्वामी अवधेशानंद गिरीजी महाराजांच्या हस्ते तो पट्टाभिषेक झाला. योगायोग बघा किती आहे, पट्टा अभिषेक हा वसंत पंचमीच्या दिवशी झाला. आणि थोडं जर इतिहासामध्ये जाऊन बघितलं तर माघ शुद्ध पंचमी म्हणजे वसंत पंचमीला जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म झालेला आहे. ज्या माघ शुद्ध पंचमीला जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म झाला त्या माघ शुद्ध पंचमीला म्हणजे वसंत पंचमीला शांतिगिरी बाबांच्या रूपाने एक संन्यासी जगद्गुरु आपल्या सगळ्यांना प्राप्त झाला. हा सन्मान पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींची निरंतर केलेला कार्याचा तो सन्मान आहे. आणि म्हणून सगळ्या भक्तांची इच्छा होती बाबांचं स्वागत पूजन आपल्या जिल्ह्यामध्ये व्हावं. त्यामध्ये पहिला सन्मान Pachora तालुक्याला जळगाव जिल्ह्यामध्ये प्राप्त झाला आणि मोठ्या उत्साहानं पाचोरेकरांनी हा सोहळा घडवला. नंतर जसा वेळ मिळेल भडगाववाल्यांनाही तारीख देऊ, एरंडोललाही देऊ, सगळ्या जिल्ह्यातल्या तालुक्यांना नंतर तालुका वाईज आपण तारखा देऊ. आजची रंगीत तालीम आहे,
जिल्ह्याचा आहे.
आजची रंगीत तालीम आहे, नंतर तालुक्यात कार्यक्रम. मी पूर्ण ऐकत जाऊ मी काय बोलतो. आजचा हा कार्यक्रम फक्त रंगीत तालीम आहे जिल्ह्याची, नंतर बघू कोणता तालुका किती जोरात कार्यक्रम करतो, बघू तुमचा किती दम आहे सगळ्यांचा. तर मोठ्या उत्साहानं जिल्ह्याच्या सगळे पदाधिकारी इथं उपस्थित आहे. तुम्ही हा सोहळा घडवला, तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. वेळेचा अभाव आहे, पूज्य जगद्गुरूंचे आशीर्वाद आपण यानंतर इथं श्रवण करू, बाबाजींचे आशीर्वाद आपण इथं घेऊ. आलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचा आणि सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि जाता जाता सगळ्या खानदेशकरांना, खानदेश नाही कान्हादेश, खान शब्द आता बंद करा बरं का म्हणणं, कान्हादेश, त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांना आता कान्हादेशातील आपण सर्वजण आहात, म्हणा गाव म्हणा देश म्हणा कान्हादेश, बरोबर. आणि म्हणून हा खरंच स्वाभिमान आहे खानदेशकरांना. आणि तुमची बोली भाषा म्हणल्यानंतर तिच्यामध्ये खूप गोडवा आहे खानदेशीमध्ये. खानदेशी भजन तर बाबाजींना इतके प्रिय आहे ना, ऐकणं पडी दादा ऐकणं पडी, हा दारू बाटली छोडणं पडी म्हणतील भजन वगैरे नंतर. तर खूप खानदेशकरांचं प्रेम आहे, इतकी तुमची श्रद्धा आहे. मिरवणूक अगदी सुंदर काढली. बाबाजी म्हणले आपण मिरवणुकीमध्ये पायी चालू. म्हणलं बाबाजी खानदेशवाल्यांनी रथ ठेवलेलं आहे. बाबाजींनी एकाच वाक्यात सांगितलं, या भक्तांची श्रद्धा इतकी, म्हणले बाबा रथात बसते, हे जर नाचायला लागले तर आपण बसून बसून थकू, पण हे नाचून थकणार नाही, त्याच्यामुळे पायी चाला लवकर. इतकी तुमची श्रद्धा. अरे बाबांनो, थोडे फटके लावताना बघत जा, गाड्या पाहत जा, थोडं जीवाची काळजी करत जा ना. एवढी तुमची श्रद्धा का? पाहता सद्गुरूचे मुख आणि ताना हरपली भूक, ही तुमची श्रद्धा आहे. म्हणून तुमच्या श्रद्धेला मी वंदन करतो, तुमच्या श्रद्धेला मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. पण जीवनामध्ये एक लक्षात ठेवा, देवाची किती भक्ती करा, किती करा, पण देवाचा आशीर्वाद कधी मिळेल माहितीये? जीवनात गुरु असल्याशिवाय देवाचा आशीर्वाद मिळू शकत नाही. तुम्ही देवाची अशी किती भक्ती करा, ती काहीच नाही. अहो 1400 वर्ष तपश्चर्या चांगदेव महाराजांनी केली. किती वर्ष? 1400 वर्ष. पण 14 वर्षाच्या मुक्ताईला गुरु करावा लागला. म्हणून तुम्ही देवाची कितीही भक्ती करा, महादेवाला जल अर्पण करा, अमुक करा, अनेक व्रत करा, काय करा, पण गुरु असल्याशिवाय देवाला भक्ती मान्य नाही. म्हणून काय पाहिजे जीवनामध्ये?
गुरु.
काय पाहिजे?
गुरु.
गुरु. आणि गुरु असल्यानंतर गुरुचा आशीर्वाद केव्हा मिळेल माहितीये? तुम्ही 100% व्यसन मुक्त राहिले तरच गुरुचा आशीर्वाद मिळेल. तुम्ही जर गुरु केले दारूच्या बाटल्या पेत असले तर ते सुद्धा आशीर्वाद द्यायला रिकामे नाही. म्हणून आपला सनातन हिंदू धर्म सांगतो, व्यसन मुक्त जीवन जगा, शाकाहारी जीवन जगा आणि व्यसन मुक्त जीवन आपल्या फायद्याकरता, कल्याणाकरता जगा. मला एक जण भेटला, म्हणलं महाराज दारू प्यायची कधीच इच्छा नव्हती, पण इतकं टेन्शन आलं, त्या टेन्शन मध्ये पेलो. आज मी जाहीरपणे सांगतो, ज्याला जास्त टेन्शन येईल त्यानं पिशवी भरायची, सरळ बाबांकडे यायचं, त्याच्या आयुष्याची सोय करू. टाळ्या वाजवत्या तुम्ही फक्त, असे लय येते आमच्याकडं. दुसऱ्या दिवशी लगेच पोरगा आठवतं आणि बायको आठवतं. म्हणून संसार असा आहे ना, तुम्हाला असं वाटतं का लगेच नको हा संसार सोडून जावा, पण तो सुटत नाही, सोडूही नका. पण संसारामध्ये बाबाजींसारख्या तपस्वी महापुरुषांसारख्या संतांचा आशीर्वाद असू द्या, तो संसार सुखाचा आनंदाचा होईल. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि पूज्य जगद्गुरूंच्या चरण पादुकांच्या पूजनासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझी विनंती राहील, भक्तांनी चरण पादुकांचंच पूजन करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीनं ठराविक प्रतिनिधी मंचावरती, फक्त तालुका सेवक, सगळे तालुका सेवक जेवढे आपले आहेत जळगाव जिल्ह्यातले तालुका सेवक उभे राहतील. फक्त तालुका सेवक, हा विद्यमान तालुका सेवक बरं का, सध्या जे तालुका सेवक येते, सध्या जे तालुका सेवक येते, सध्या जे तालुका सेवक येते, फक्त तालुका सेवक आणि सर्व सन्मान्य तालुका सेवक सगळ्या भक्तांच्या वतीनं, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं तालुका सेवक इथं पूजन करतील आणि पूजन झाल्यानंतर लगेच बाबांच्या सत्संगाला प्रारंभ होईल. काही मिनिटं बाबाजी आशीर्वाद देतील, त्यानंतर आरती होईल आणि आजच्या सत्संगाच्या अर्थात या आनंद सोहळ्याची समाप्ती होईल. फक्त सन्मान्य तालुका सेवक आपण या. दुसरं महत्वाचं, स्टेज तुम्ही बनवलेलं आहे, आम्ही खूप कमी वजनाचे लोक आहे, तुमचं वजन सांभाळा. या सगळे चला तालुका सेवक मंचावरती या फक्त आणि सर्व सन्मान्य तालुका सेवक पूज्य जगद्गुरूंच्या चरण पादुकांचं पूजन करतील. तोपर्यंत आनंद उत्सव व्यक्त करू. मिरवणुकीत बऱ्याच जणांना नाचायचं होतं, पावली खेळायची होती, त्याची कसर इथं काढू. उभे राहा सगळे, सगळ्यांनी जागेवर उभे राहा, आपापल्या जागेवर. फक्त आहे तिथंच उभं राहायचं, पुढे कोणी पण यायचं नाही, जागा सोडायची नाही आणि लग्नात नाचतो तसं नाचायचं नाही. पूज्य जगद्गुरूंच्या चरण पादुकांचं पूजन होतंय, हे आता बंद करा, आता सगळे थांबून.